गोऱ्या गोऱ्या रंगाला तुझ्या भारावून या गेलो नाचताना पाहिलं हं?
या तुझ्याकडे किती वेळ झाले पाहू राहिली यार, आणि तुझ्याकडेच पाहू राहिली बरं का.
हा का? नाही नाही, बांगी बिंगी असेल ती माझ्याकडे पाय ना मला. नाही रे, माझ्याकडे पुरी पाहत नाही अडे जास्त.
नाही रे अरे मी तिच्याकडे केव्हापासून पाहू राहिली, ती तुझ्याकडेच पाहू राहिली.
खरं काय?
हो लय लाईन देऊ राहील त्याला.
हा का?
हम्म.
मला मग मी पाहू राहिलो तर मला असं काहून वाटू राहिलं कोण?
ती येऊ राहिली आपल्याकडे.
अरे बाप, खरं रे, खरं रे, हाव रे मायला, हाव रे.
हो त्याकडेच येऊ राहिली, त्याकडेच येऊ राहिली.
मग काय काय- काही काही तो काही मार खायचे धंदेत नाही केलं ना?
नाही रे नाही रे नाही रे, हाय तो आज जाके बी असतो.
नाही ना, नाही तसं काही नाही ना. काय जाके बिवपे केड्या काही म्हणू नको. थांब जर काही काम असेल तिचं.
यार तुझ्याकडेच येऊ राहिली.
येऊ दे, येऊ दे ना.
काय
आवडटावून नको करा ना भाड्या, तू जर सगळं मारला.
हो.
हम्म, काय हो?
मला ना तुम्ही खूप आवडता. मला तुमचा नंबर भेटेल का?
नाही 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 नाही, आपल्याकडे फोनच नाही. मग फोन घेऊन टाकेल माझ्या घरच्या रिकामे काम करायचो म्हणे मी. आपल्याला जमत नाही, आपण फोनच वापरत नाही बाई. आपल्याला नंबर बी कळत नाही, काहीच कळत नाही आपल्याला फोनचा. हे ह्यो रिकामा आहे, याच्याकडून घ्या याचा नंबर.
मग काय मग काय नाही, माझ्या घरच्यांनी मला हाकलून दिली. योच जो आहे तो योच आहे.
नाही नाही, अहो मी याच्या घरी राहतो. हे भाड्या काही खोटं बोल राहिला, तुला लाज वाटते का रे पोरगी ना?
यो माझ्या घरी राहतो, मी याच्या घरी राहतो.
ए भाड्या, मी नाही येत, मी घालणार.
आओ आओ आओ.
हा व्हाय तिकडं माणसाला बसव का नाही येडा? हे रे काही बी चाललं.
आओ.